नाही, जिल्हा रुग्णालय जे आहे धाराशिवचं ते वैद्यकीय शिक्षण विभागाकडं हँडओव्हर झालेलं आहे, वैद्यकीय शिक्षण विभागाला, मेडिकल कॉलेजला. आणि आता मागच्याच कॅबिनेट बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आदेशित केलेलं आहे, जे जे जिल्ह्याचे रुग्णालय आपण मेडिकल कॉलेजला अलॉट केलेले आहेत त्या प्रत्येक ठिकाणी नवीन 600 बेडचं रुग्णालय आपण प्रस्तावित करतो. त्याचं कारवाई आता लवकरच सुरू होईल.
नियोजन समितीची बैठक झाली, डीसीसीमध्ये एक विषय झाला.
नाही, त्याच्यामध्ये आता परिपत्रक काढायला लावलेलं आहे. DDR आणि आमचे जे बाकीचे जे अधिकारी आहेत त्यांना प्रत्येक बँकेला अगोदर त्यांना एक 2-3 दिवस आपण मुदत देऊ की अशा पद्धतीचं जर तुम्ही कसं तर ॲटोवर आता सॉफ्टवेअर आहेत आणि कुठलंही अनुदान असेल, कुठलीही रक्कम त्या खात्यावरती जमा झाल्याबरोबर त्या लोन अकाउंटला ते ॲटोमॅटिक वर्ग होतात. तर त्यांच्याकडे जे शेतकऱ्यांच्या याद्या आहेत ज्यांना अनुदान मिळाले किंवा विम्याचं पैसे त्या खात्यावरती जमा झाले तर त्यांना एक पत्र देऊन टाका की अशा अशा ह्याचं जे काही डिलिंग करा आणि त्याला विड्रॉ करायची परमिशन खरं तर बँक स्तरावरतीच व्हायला पाहिजे. आणि ज्या बँका असं सांगून आदेशित करूनही करत नाहीत तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाते. आराखडा आता 24-25च्या ह्याच्यामध्ये चाललेला आहे. हा आजच्या DPDC मधला विषय होताच, पण तरीसुद्धा पाण्याच्या ज्या काय जे काय आता टँकर चालू करतील त्याच्याबद्दल धोरण कसं असलं पाहिजे आणि फिलिंग पॉईंट कुठले घेतले पाहिजे किंवा जलजीवन मशीनमधल्या काही विहिरी किंवा बाकीच्या ज्या काही विहिरी आहेत त्या अधिग्रहण करणं किंवा आपल्या बोर अधिग्रहण करणं याच्याविषयी चर्चा झाली. आता तेच टाईम बाउंड प्रोग्राम करणं अपेक्षित आहे. शासनाच्या लेखी जर त्याला किती वेळ लागतो हे ते अजून मला एक्झॅक्ट माहीत नाही, त्याचा कामाचा पिरियड किती आहे. पण जो पिरियड जो लिखित असेल त्याच्या पुढं मी त्यांना 8 दिवससुद्धा वेळ देणार नाही. अडचणी होत्या ती जिल्हाधिकाऱ्यांनी निदर्शनास आणल्या, ते काय पर्टिक्युलर ऑफिसर नेमले होते त्यांनी काही अडचणी निदर्शनास आणल्या. जागा अधिग्रहण करणं किंवा त्याच्यावरती फंडिंगची प्रोव्हिजन करणं किंवा खालून त्या भागाचा तो TS किंवा DPR तयार होऊन येणं त्याला थोडा अवधी गेलेला आहे. पण अशा पद्धतीचं जो डिले झालेला आहे त्याचा आम्ही निषेध केलेला आहे आतमध्ये सुद्धा आणि त्यांना टाईम बाउंड प्रोग्राम देण्याची परत एकदा विनंती केली.
किती स्टेटस काय असेल, किती स्मशानभूमी अशा आरक्षित केल्या, म्हणजे एकूण निधी किती दिला, स्टेटस काय?
नाही, पूर्ण जो नाविन्यपूर्णचा संपूर्ण निधी आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग केलेला होता, त्याच्यातल्या अडचणी आता जवळपास 99.9% पूर्ण झालेल्या आहेत आणि तुम्हाला येत्या 6 महिन्यामध्ये सर्व काम ते मार्गी लागलेलं दिसेल.
नगरपालिकेसंदर्भात काय निर्णय संदर्भात?
म्हणजे काय?
रस्ते नाली संदर्भात.
धाराशिव शहरामध्ये
नगरपालिकेच्या बाबतीतला ह्या 26 जानेवारीच्या अगोदर मान्य जिल्हाधिकारी, सीओ आणि तिथले जे काही लोकप्रतिनिधी असतील यांच्याबरोबर एक मीटिंग लावून तिथल्या समस्येचा आढावा घेतला जाईल आणि त्याच ठिकाणी त्याच्यावरती सोल्युशन दिलं जाईल.
ट्रान्सफॉर्मर बँक काय उपक्रम?
आज तुम्ही बघितलं असेल की सध्या पाण्याची अवस्था बघताय, शेतकऱ्यांना आपली पिकं जगवणं महत्त्वाचं आहे. पाण्याचा साठा करणं किंवा उपसा करणं याच्यासाठी जे महावितरणच्या बाबतीतनं, ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीत ज्या अडचणी येतात, तर आज एक नाविन्यपूर्ण उपक्रम ज्याला आपण म्हणू, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की प्रत्येक आमदारांच्या लोकप्रतिनिधीच्या आपल्या फंडातून ट्रान्सफॉर्मर विकत घेण्याचे आपापल्या मतदारसंघापुरतं आणि ते ट्रान्सफॉर्मर बँक त्या मतदारसंघातला डीवायसी असेल किंवा एक्झिक्युटिव्ह असेल त्यांच्या ताब्यात ती ट्रान्सफॉर्मर बँक असेल. ज्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर जळला असेल तर त्याला मग तो भरून आणला, जळल्यानंतर रिपेअर केला आणि 8 दिवसांना त्याला मिळाला, तोपर्यंत त्यावरचे कनेक्शन सगळे बंद असतात, तो फिडर बंद असतो. असं न होण्यासाठी ही ट्रान्सफॉर्मर बँक संकल्पना आणलेली आहे. इमिजिएट अर्ध्या तासाच्या आत तो ट्रान्सफॉर्मर रिप्लेस करायचा, त्या कपॅसिटीचा ट्रान्सफॉर्मर त्याला दिला जाईल. 2-3 तासाच्या आत तो डीपी चालू होईल आणि मग त्याला रिपेअर मेंटेनन्स पुन्हा 8-10 दिवसात तो मूळ ट्रान्सफॉर्मर रिपेअर करून त्या बँकमध्ये पुन्हा ठेवला जाईल. ही सगळ्या आमदार महोदयांनी त्याला संमती दर्शवलेली आहे. 1-1 कोटीचा निधी टाकून आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये ट्रान्सफॉर्मर बँक ही संकल्पना आणतोय, नवीन एक संकल्पना.
तर कामे मंजूर होतात पण वेळेवर
भूमपरांडा वाशीमध्ये मी स्वतःच ट्रान्सफॉर्मर बँक तयार केलेली आहे. आज जवळपास 30 ट्रान्सफॉर्मर आपलं त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मी माझ्या CSR फंडातनं उपलब्ध करून दिले आहेत. त्याच्यामुळं मी माझा जवळपास म्हणजे आमचा CSR फंडातनं 1 कोटीचा निधी उपलब्ध करून हा ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी पोचलेले आहे कारखान्यावरती आणि परत आमदार फंडातनं परत 1 कोटीचा निधी देतोय. त्याच्यामुळं भूमपरांडा वाशीमध्ये ह्याची अडचण भविष्यात येणार नाही किंवा जिल्ह्यामध्येच आता इथून पुढे ही अडचण येणार.
तर जिल्ह्यामध्ये कामे मंजूर होतात पण वेळेवर पूर्ण होत नाहीत.
हां?
कामे मंजूर होतात पण वेळेवर पूर्ण होत नाहीत. प्रशासकीय
नाही, त्याबद्दल आता DPC मध्ये त्याची गांभीर्यानं नोंद घेतलेली आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्या बाबतीत विभागवाईज बैठका घेऊन त्यांना टाइम बाउंड प्रोग्राम दिलेला आहे.
सर, आमदारा पत्र काय वाटतं?
आम्ही वाट बघतोय.
सर, महायुतीचे मेळावे होत आहेत लोकसभा मतदारसंघामध्ये. महायुतीचा उमेदवार ठरलेला नाही, नेमकं काय, कधी महायुतीचा उमेदवार ठरेल? कधी गुड न्यूज?
नाही, आमचे वरिष्ठ त्याच्यावरती योग्य निर्णय घेतील, उमेदवार ठरवतील, पण महायुतीचे मेळावे डेफिनेट होणार. वर्ष दीड वर्षामध्ये ह्या शासनाने जे काही भरीव काम केलेलं आहे, आता तुम्ही बघत असाल की खऱ्या अर्थानं कागदावरचं काम आज प्रॅक्टिकली लोकांच्या दारापर्यंत, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलेलं आहे. काहीचे लोकार्पण सोहळे होतील, काहीचे भूमिपूजन होतील आणि जे काम गेल्या 3-4 वर्षामध्ये झालेलं नाही, ह्या शासनानं 1.5 वर्षामध्ये ते करून दाखवलेलं आहे. त्याचा परिणाम तुम्हाला येत्या महिन्याभरामध्ये दिसेल.
तर मुख्यमंत्र्यांचा दौरा कधी असेल?
लोकसभेचा उमेदवार कधी डिक्लेअर होईल?
ते वरिष्ठ सांगतील त्यावेळेस डेफिनेट डिक्लेअर होईल.
सर, मुख्यमंत्री.